हॅलो, नमस्कार मित्रांनो, welcome to new vlog. मित्रांनो, चाललोय बघा मोगडा मारायला सकाळी सकाळी. सकाळचे 6 वाजले मित्रांनो, 6, 6:30. फोन आला होता मित्रांनो, मोगडा मारण्यासाठी, लवकर पेरायसाठी. चाललोय बघा मोगडा मारायला. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग मित्रांनो, चलो. मित्रांनो, चालू केलंय बघा मोगडा मारणं शेतामध्ये. हे 3 एकरची पट्टी आहे मित्रांनो. चालू केलंय बघा मोगडा. निळकंठ राजा आले बघा मित्रांनो किडे खायला. निळकंठ राजा. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला शेतकरी मित्रांनो. जय जवान, जय किसान. बघा मित्रांनो, 7 वाजले. मित्रांनो, बगळे पण आल्यात किडे खायला बघा. बगळे किडे खायलात बघा मित्रांनो शेतामधले. हो का? दिसले का तुम्हाला बगळे? मित्रांनो, झालं बघा मोगडा, चालू आहे आता घरला. गोलू आणि मी नांगर मारायला आलो शेताला मित्रांनो.